आपण पाहताय सह्याद्री न्यूज, सत्याची बाजू मांडणारे हक्काचं न्यूज चॅनल. कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ आजीवन अध्ययन आणि विस्तार विभाग व डॉक्टर अण्णासाहेब जी डी बेंडाळे महिला महाविद्यालयाच्या मराठी विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने आणि खानदेश लोककलावंत परिषद व व वा वाचनालयाच्या सहकार्यानं व वा वाचनालयाच्या सभागृहात मराठी भाषा गौरव दिनानिमित्त महाराष्ट्राची लोकधारा हा कार्यक्रम घेण्यात आला. महाराष्ट्राची लोकधारा या कार्यक्रमात वहीगायन, पोवाडा, भारूड, गोंधळ, लावणी या लोककला प्रकारांचं दमदार सादरीकरण करण्यात आले. सुरुवातीला खानदेश लोककलावंत परिषदेचे अध्यक्ष शाहीर विनोद ढगे व समूहानं महाराष्ट्राचे राज्यगीत सादर करून उपस्थितांमध्ये ऊर्जा निर्माण करण्याचं काम केलं. त्यानंतर खानदेशाची स्वतंत्र ओळख सांगणारे वही गायन सादर करण्यात आले. जळगावच्या वाल्मिक वही मंडळाचे प्रमुख संतोष शामराव चौधरी व समूहानं विद्यार्थिनींना वही गायन या लोककला प्रकाराची झलक दाखवून मंत्रमुग्ध केले. छत्रपती शिवाजी महाराजांचा पोवाडा सादर केला तेव्हा उपस्थितांनी जय भवानी जय शिवाजीचा निनाद करत सभागृह दणाणून सोडले. जळगावच्या अवधूत वामन दलाल व जय मल्हार गोंधळ पार्टीच्या सहकार्यांनी गोंधळ हा लोककलाकार सादर करून गोंधळाची परंपरा आणि कलेची माहिती देत गणपतीचं कवन सादर करत एळकोट एळकोट जय मल्हारच्या आवाजात गोंधळ सादर केले. महाराष्ट्राची लावणी या लोककलेचा परिचय मेघा बारी या विद्यार्थिनीनं करून दिला. प्रथम वर्ष कला शाखेची विद्यार्थिनी किरण राजू बहारे हिनं चंद्रा ही लावणी सादर करत सर्वांना खिळवून ठेवले. शिट्ट्या आणि टाळ्यांच्या गजरात विद्यार्थिनींनी लावणीला उदंड प्रतिसाद दिला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राचार्य डॉक्टर गौरी राणे होत्या. कार्यक्रमाचं उद्घाटन अनिलभाई शाह यांच्या हस्ते झाले. मंचावर डॉक्टर शुभदा कुलकर्णी, शाहीर विनोद ढगे, प्रभात चौधरी, डॉक्टर सत्यजित साळवे उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्राध्यापक दीपक पवार तर आभार कल्पना खेडकर यांनी मानले. कार्यक्रमाच्या नियोजनासाठी doctor Anita Kolhe, doctor Deepak Kinge, doctor Sujata Gaikwad, प्राध्यापक सायली पाटील, भास्कर बाणाईत, राजू अत्तरे, राजू तायडे, सुहास उनवणे, गणेश शिवदे यांनी मदत केली. अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी सह्याद्री न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.